प्रश्न पहिला, मनुष्याच्या शरीरामध्ये किती प्रकारचे रक्त असते? ए चार, बी तीन, सी दोन, डी एक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चार. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक जास्त पिझ्झा खातात? ए चीन, B Japan, C America, D Bharat. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढील प्रश्न, कोणत्या देशात प्लास्टिक वापरल्यास जेल होते? A America, B Israel, C Bharat, D Canada. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इस्रायल. पुढील प्रश्न, लाल मिरचीचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Gujarat, B Maharashtra, C Punjab, D Madhya Pradesh. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, जास्त प्रमाणात लिपस्टिक लावल्यास कोणता आजार होतो? ए रक्तदाब, बी कॅन्सर, सी त्वचा रोग, डी शुगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॅन्सर. पुढील प्रश्न, भारतात सोन्याची खाण कोठे आहे? A Kerala, B Assam, C Tamil Nadu, D Karnataka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक. पुढील प्रश्न, निळ्या रंगाची अंडी कोणत्या देशात बघायला मिळतात? A Chile, B Thailand, C Kenya, D Australia. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चिली. पुढील प्रश्न, कोणता जीव झाडाच्या पानावर अंडी देतो? ए चिमणी, बी फुलपाखरू, सी मुंगी, डी मधमाशी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फुलपाखरू. पुढील प्रश्न, माउंट एव्हरेस्ट शिखर हे कोणत्या देशात आहे? ए भारत, बी रूस, सी नेपाळ, डी नेदरलँड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नेपाळ. पुढील प्रश्न, पालक भाजी खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए उंची वाढते, बी वजन वाढते, सी चरबी वाढते, डी रक्त वाढते. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उंची वाढते.